छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास दाखवणारी स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका सर्वांनाच परिचित असून या मालिकेत येसुबाई हे पात्र साकारणाऱ्या प्राजक्ता गायकवाड यांनी आज मोरगाव या ठिकाणी श्री मयुरेश्वराचे दर्शन घेतले आहे. त्यानंतर NTVNEWS मराठीचे प्रतिनिधी मनोहर तावरे यांच्याशी त्यांनी संवाद साधला.
स्वराज्य रक्षक अ, संभाजी या मालिकेतून अ, येशूबाईचं पात्र साकारणाऱ्या प्राजक्ताताई गायकवाड आपल्यासोबत आहेत. अ, एकूणच अभिनय क्षेत्रातली त्यांची घोडदौड असेल किंवा सध्या नवीन काही निर्मिती अ, चित्रपट किंवा सिरियलच्या माध्यमातून त्यांचा प्रवास सुरू असेल, एकूणच या संदर्भात आज मयुरेश्वर मंदिरात भेट दिली त्यांनी, त्यानिमित्तानं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, कसा प्रवास आहे सध्या आणि काय सांगाल तुमच्याविषयी?
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आज मी इथे अ, गणपतीचं दर्शन करायला आलेली आहे मोरगावमध्ये. अष्टविनायक अष्टविनायकामधील अ, पहिला अष्टविनायक गणपती म्हणजे मोरगाव गणपती. आणि अ, इथून जस्ट पास होत होते तर म्हटलं की गणपती बाप्पाचं दर्शन करूयात आणि मग पुढ- पुढे जाऊयात. खरं तर आता अ, अनेक वेगवेगळे अ, चित्रपट असतील, वेगवेगळ्या भूमिका असतील, त्या घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर येते आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेणं त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून आज मी इथे दर्शनाला आली.
अ, सध्या आपले कुठले नवीन चित्रपट आगामी येणार आहेत त्या संदर्भात प्रेक्षकांना उत्सुकता आहे आणि एकूणच अ, इतर जे काही अ, मालिका असतील किंवा तुमचे इतर शो असतील त्या संदर्भातही नेहमी प्रेक्षकांना उत्सुकता असते, त्याबद्दल काय सांगाल?
अ, खरं तर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज या मालिकेत महाराणी येसुराणी साहेबांच्या भूमिकेत तुम्ही मला पाहिलं आणि खरंच मी खूप धन्यवाद मानते सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचे की तुम्ही इतक्या अ, छान पद्धतीनं त्या भूमिकेला प्रतिसाद दिला त्याबद्दल. आणि अशाच ताकदीचे अ, खरं तर रोल्स, भूमिका मी तुमच्या सगळ्यांसमोर घेऊन येते. मुरारबाजी नावाचा अ, जो ऐतिहासिक चित्रपट आहे की जो संपूर्ण भारत देशात प्रदर्शित होणारा हिंदी भाषिक चित्रपट आहे, त्याच्यात एक आगळीवेगळी भूमिका आहे आणि आपल्याच अ, परिसरातील पुरंदरचा इतिहास त्याच्यात आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. अ, त्याचबरोबरीनं एक साऊथ इंडियन फिल्म, दक्षिणात्य चित्रपट मी शूट केला की तो आता लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. असे वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट आहेत. नंतर मराठवाडा मुक्तीसंग्राम, ज्या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्या घटनेवरचा आधारित अ, भूमिगत क्रांती म्हणून अ, एक अ, चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे. तर अ, मला असं वाटतं की अ, असे अनेक वेगवेगळे रोल्स घेऊन, प्रोजेक्ट्स घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर येते आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम कायम सोबत असू देत.
अ, निश्चितपणे त्यांनी एकूणच त्यांच्या प्रवासाविषयी, पुढच्या अ, आगामी अ, चित्रपटांविषयी, सिरियलविषयी त्यांनी माहिती सांगितली. NTVNEWSसाठी मी प्रतिनिधी मनोहर तावरे, मोरगाव, बारामती.